हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आत्ताच हे आले, एवढं सगळं काय काय घेऊन आले. तर मी त्यांना म्हटलं होतं राहावा अजून दोन तीन दिवस निवांत आराम करा, पण त्यांना राहायचं नसतं. ज्या दिवशी गेले त्या दिवशी रात्री झोपले, दुसऱ्या दिवशी लगेचच माघारी आले. एकच रात्र राहिले झालं त्यांचं. मी तरी सांगते त्यांना राहावा, राहा तिथं दोन चार दिवस, सुट्ट्या तर भरपूर असतात, पण त्यांना करमतच नाही, लगेच येणार. भले आमची उंदराचं मांजरासारखी सारखी भांडणं घरात चालू असू दे, तरी पण आम्हाला एकमेकांशिवाय म्हणजे ना नाही राहू शकत खरंच. नवरा बायको ना नाही म्हणजे कसं आपलं आपल्या घरात बरं वाटत असतं, तसं तर तेही घर आपलंच आहे, पण सवयीचा भाग असतो खरंच. त्यांनाही सवय लागली इकडची, त्यामुळे मग इकडं आमच्यासोबत जरा छान वाटतं. मी तर राहा म्हणत होती, पण तेच आले पळून. तर म्हटलं चला, तर बरंच काय काय आणले आता ह्यांनी, बघूयात काय काय आणले. आणि आमच्या म्हणजे माझ्या सासऱ्यांचं बघा, खूप मी जसं सांगते की खूप ते लाड करतात. त्यांनी बघा आमच्या दारात पपईचं झाड आहे, एवढीशी छोटीशी पपई आली, पिकलेली आहे, तुम्हाला हिरवी दिसत असेल, पण ती अशाच आहे, देशी पपई आहे ना, छोट्या छोट्या असतात ना देशी, ती आहे. एवढी छोटी दिली रुद्रासाठी. आणि लगेच आता फोन करून विचारणार की पपई खाल्ली का. तर खरंच काही फरक पडत ना, आपण गरीब गरीब आहोत, श्रीमंत आहोत, आपली माणसं किती मयाची आहेत ना, हे जास्त महत्त्वाचं असतं खरंच. हे बघा केवढीशी आहे, एकदम छोटीशी आहे, <laughs> एकाच घासाची, तरी त्यांनी रुद्रासाठी दिली, कारण की खूप लाड करतात ते रुद्राचा, खूप म्हणजे भरपूर. तर बघा आमच्या आत्याने लोणचं पण दिलंय, कारण मला खूप आवडतं. मग त्यांनी स्वतः फोन केला की लोणचं देऊ का, म्हटलं द्या आहे तर, कारण मला पाहिजेच होतं. मी तर फोन करून सांगणार होती की मला लोणचं द्या, पण त्याच्या आधी त्यांनीच फोन केला की तुला लोणचं देऊ का. आणि हे बघा माझ्या आईची साडी, तर मी दोन ब्लाऊज शिवून पाठवले होते, त्याचा रिव्ह्यू अजून मला ती दिला नाही, पण साडी दिली म्हणजे तिला ब्लाऊज व्यवस्थित बसले असणार माझ्या आईला. तर बघा पहिल्यांदा मटकीची डाळ, कारण मटकीची आमटी इतकी जास्त आवडते ना आम्हा दोघा नवरा बायकोना, खूप म्हणजे खूप आवडते. त्यानंतर हरभरे दिलेत, तेही आमच्या घरचे आहेत, रानातले हरभरे आहेत, त्यामुळे कितीही न्या, पण आणताना मी लिमिटमध्ये आणतो, कारण की मग भुंगे वगैरे लागतात. त्यानंतर हे सांडगं, आता तुम्ही म्हणाला असं कसं सांडगं, तर हे चकलीतून पाडलेले सांडगं आहे बहुतेक, पण छान भाजी लागते. त्यानंतर अंडीसुद्धा दिलेले आहेत बघा, कारण की तिकडून येताना अंडी देतातच, देशी तर मिळणार तर नाही. खोबरं तर खोबरं आमच्या घरचं आहे, घरचं आहे म्हणजे ते पण ते घेऊन देतात घरचे, कारण इकडं खूप महाग भेटतं खोबरं. त्यानंतर कुरड्या भातोड्या ते पण दिले थोडंसं. मग आता आम्ही गेलतो ना त्यावेळी मी भरपूर आणलेलं, त्यामुळे थोडंच त्या बोलले. बेसन पीठ ते सुद्धा घरचं आहे. मेन म्हणजे हा मेवा, म्हसवडचा मेवा आहे, इतका टेस्टी लागतो की नाही, खूप म्हणजे खूप छान लागतो. दर बाजारातून आणतात आमच्या घरी तर, आणि आम्ही प्रचंड खातो.
आणि गवारीच्या शेंगा पण आमच्या रानातल्या आहेत. लोणचंसुद्धा दिलं आहे घरच्यांनी, कारण की मला खूप आवडतं लोणचं, त्यांना माहीत आहे. आणि मेन म्हणजे ही पपई जी आमच्या नानाने दिली. तर एवढं सगळं दिलेलं आहे बघा घरच्यांनी. आणि इकडं बाहेर असतं ना की असं आपल्याला काही ना काहीतरी भेटतच असतंय.
ना.
छान आहे, आवडला?
छान है.
छान आहे. कुणी दिला माहित आहे तुला?
ना.
कुणी दिला माहित आहे? कुणी
मम्मा ना.
नाही रे, हे बाबाने दिलाय, गावाकडच्या बाबाने दिलाय ते.
बाबा ना.
हां, आता बाबाला thank you बोलशील ना फोन केल्यावर?
बोलतो.
ओके.
तुम्हाला
अच्छा है क्या?
मुझे पता है किसी का बर्थडे था.
मग मी लागले कामाला, कारण की काल मी जी फ्रॉक कट करून ठेवली होती ती मला शिवायची होती. तर म्हटलं चला फ्रॉक शिवून घेऊया. तर ह्या फ्रॉकमध्ये ना मला अजिबात परवडलं नाही बरं का, कारण झालं असं की मी अस्तर लावला होता, पॉलिस्टरचा अस्तर आतल्या साईडने लावला, वरती जो का आपला लायनिंगचा अस्तर असतो तो वापरला होता. दोन्ही अस्तरचं सांगायचं झालं तर खाली एक मीटर वापरला, वरती अर्धा मीटर, असं मग पॉलिस्टरचा चाळीस रुपये मीटर भेटतो. अर्ध्या मीटरचं दहा रुपये जरी पकडलं तरी पन्नास रुपये होत आहेत, आणि चैनची पाच रुपये पकडले तर पंचावन्न होत आहेत. पण ते कस्टमर काय द्यायला तयारच नाही आहेत. खरं तर मला ना कधी कधी वाटते काय फायदा ना मेहनत करण्याचा, जर आपल्या मेहनतीचे पुरेपूर आपल्याला पैसेच नसतील मिळत तर. तर मी त्या आल्या होत्या, तर मी सांगितलं त्यांना आणि त्या लगेच घेऊन गेल्या ना, त्यांना प्रचंड आवडली ती फ्रॉक. त्यांनी लगेचच त्या मुलीने विअर पण केली आणि तिला पण खूप आवडली, हलकं फुलकं वाटत होती. मग मी त्यांना सांगितलं की एकशे चाळीस रुपये झाले म्हटलं, नव्वद रुपये फ्रॉकचे घेते आणि पन्नास रुपये माझं सामानाचे. पण ती म्हटली की शंभर रुपये घ्या, म्हणजे तुझ्या सामाना तुझी मेहनत पन्नास रुपये आणि तुझ्या सामानाचे पन्नास, असे शंभर घे म्हटली. जवळपास दीड ते दोन तास गेले मला ही फ्रॉक शिवायला. आणि जर एवढ्या मेहनतीला जर पन्नास रुपये घ्यायचे म्हटलं तर कसं परवडायचं. खरंच कधी कधी खूपच वाईट वाटतं बरं का. बघा ह्यानं किती लागून घेतलंय, टेंगे टेंगेचा डान्स करत होता आणि खालीच पडला डायरेक्ट टीपॉयवरती. लागल्या लागल्याच असं इतकं मा पूर्ण म्हणतात ना हाडाला लागले तसं लागलंय, खूप म्हणजे जखम झाली मोठी. आणि लागल्या लागल्याच त्यातून रक्त यायला लागलं. मला तर कळतच नव्हतं काय करावं पटकन, कारण बा लय लागले.
मम्मा देखो, मैंने इसको मार दिया.
हां, आणि तेव्हापासून मोबाईल दिलाय रडतोय म्हणून, कारण की <laughs> दुखत नाहीये त्याला, पण त्याला असं कसं तरी वाटतंय लागलंय ते, दुखत नाहीये पण.
हाँ ना.
तेव्हा लय लागलंय हा, आतमध्ये पूर्ण खत शिरली अशी आतमध्ये. आणि त्यात लाईट पण नाही आज, लाईटीचा पण प्रॉब्लेम आहे. सारखं थोडा वेळ शिलाई केली की लाईट जाती हा. काय माहीत आज काय झालंय लाईटीला पण. ऋतू दुखतंय का रे?
काय?
दुखतंय आता, दुखायला लागलं. मगाशी लागल्या लागल्या एवढं दुखत नव्हतं, आता मुक्का मार एकदम लय दुखणार आहे. मुक्का नाही, रक्त आलंय बाहेर, खूप वेळ रक्त सांडलं त्याच्यात खरं तर. पप्पा पण होते त्याचे. बघू आता जर ताप वगैरे भरला तर संध्याकाळी नेईल हॉस्पिटलला, कारण की जखम झाली ना तर कणकण यायची शक्यता असते, है ना बाबू? बाबूचं सारं लक्ष मोबाईलमध्येच आहे. <laughs> तर रुद्र पडला होता, त्यामुळे त्याला समजावलं. लाईट पण गेली होती, त्यामुळे अर्धी फ्रॉक राहिली होती स्टिच करायची. तसं तर फ्रॉकसाठी ना एक तास लागतो कंप्लीट, पण चेन लावायची असेल ना तर जास्त लागतो, कारण चेन लावताना खूप प्रॉब्लेम येतो. तिथे जे आपण हुकाला पट्ट्या लावतो की नाही, हुक लावायला वगैरे, तशा पट्ट्या लावा, पुन्हा चेन लावा, पुन्हा वरून गळ्याच्या साईडला पुन्हा दुसरं पायपिंग करा, पट्ट्या लावा, खूप टाय टाईम जातो. जवळपास एखादा ब्लाऊज शिवून व्हायचा एवढ्या वेळामध्ये. आणि मग ह्यांना वाटतं की खूप छोटी फ्रॉक शिवली म्हणजे किती कमी काम झालं वगैरे असं वाटतं. त्यामुळं आता काय करावं. तर फ्रॉक रेडी झाली होती, थोडी मोठ्या मुलीची आहे, पण रुद्राला मी वेअर करून म्हटलं दाखवावी तुम्हाला की कशी आहे. तर बघा किती भारी लुक दिसतोय फ्रॉकचा आणि कम्फर्टेबलसुद्धा आहे. उन्हाळ्यामध्ये गरमीमध्ये तर खूप सॉफ्ट आहे, कारण साडीचा कपडा खूप पतला पतला असा होता त्यामुळे. तर मी हे ट्रिक्स कंपनीचं बघा हेअर सिरम घेतलं होतं, वॉलनट आहे आणि सॉफ्ट स्मूथ हे वगैरे वगैरे खूप सारं मी ऐकलं होता रिव्ह्यू याचा की ट्रिक्स कंपनीचं लयच भारी असतं वगैरे, म्हणून मी घेतलं होतं. आणि रिटर्न करायचं काही नव्हतं. सकाळी आलं मग म्हटलं यूज करू, आणि सकाळी मला छान वास वाटला बरं का, म्हणून मग हे फेकून दिलं त्या बॉक्स त्याचा, रुद्राला दिला, म्हटलं जा काय करायचं, मग ते गेला डायरेक्ट पाण्यातच खेळायला. हिने इथं भिजवला, मी आता सुकवून आणला, दिवसभर सुकायला ठेवला बाहेर, तेव्हा एवढा सुकलाय. आणि ते थोडंसं आम्ही तिघांनी पण थोडं थोडं हातावर घेतलं आणि केसाला असं केस खूप सॉफ्ट वाटले ते लावल्यानंतर, असं मऊ वाटत होतं. पण झालं असं की ह्याच्यामुळे माझं आज डोकं इतकं फनफन फनफन करतंय ना वासामुळे, कारण की ह्याच्या आधी मी कधीही बॉडी स्प्रे किंवा ते आपण म्हणतो परफ्यूम सेंट तसलं काही कधी वापरलेलं नाही आहे. माझ्या लग्नातसुद्धा मी कधी लावलं नव्हतं, कारण की ते नुस वास जर आला ना दुसऱ्या कुणी मारलेला आणि मी वास जर घेतला तरी मला खूप म्हणजे डोकं दुखतं, त्यामुळे मी तसलं काय. आणि मोस्टली लय बाया पोरींचं बरं का डोकं दुखतं लय, तुमच्यापैकी पण भरपूर जणांचं दुखत असेल, माझं तर दुखतंच असल्या वासानं डोकं. वास भले किती चांगला असू दे पण डोकं तर दुखणारच ठरलेलं आहे. आणि आता ही न रिटर्न नव्हतं करायचं, पण आता हे रिटर्न करावं लागणार आहे, कारण ह्याचा वास प्रचंड बेकार वास, वास चांगलाच आहे पण त्यानं माझं लय डोकं दुखतंय, म्हटलं नकोच बाबा रिटर्न देऊन टाकू. तर हे असलं स्टोरी बघा, ब्रँडेड काय वापरावं का नाही. आता हे सगळे म्हणतात स्ट्रिक म्हणजे खूप चांगला ब्रँड आहे वगैरे वगैरे, आता ब्रँडेड घ्यावं का नको, कारण ब्रॅ ब्रँडेड घेतलं तरी आपल्यासारख्यांना पचना झालंय, नाही घेतलं तरी आपल्याला वाटतं आपण किती हलकं घेतोय, असं झालंय माझं तर बाबतीत. तुमचं झालंय का नाही?
तर संध्याकाळी बघा रुद्राचा मित्रमंडळी इथं खेळायला आलेले आहेत. आता मी त्याला सांगितलं बेडरूममध्ये तुझे टॉयज काढ आणि जे खेळायचं ते तिकडंच खेळ, कारण इतका पसारा करतो ना, सगळे खेळणी काढतो, तुटकी फुटकी त्याला म्हटलं टाकून देऊया. कचऱ्यात टाकलेली खेळणी काय करतो, बाहेर काढून घेऊन येतो. तुटलं जरी असलं ना तरी त्याला कचऱ्यात फेकवावंसं नाही वाटत. आणि इकडं तर काय माझ्या शिलाईचा राडा असतो, त्यामुळं तरी आज थोडं ठीक होतं, कारण त्याला मी तिकडं पाठवला होता. आणि आमचे बिल्डिंग बघा एकदम शांत वातावरण आहे इथलं. आणि मग संध्याकाळी लगेचच जे आपलं स्कर्टच्या ऑर्डर आहेत का नाही त्या कंप्लीट करायला घेतल्या. म्हटलं दोन्ही कंप्लीट करू, कारण खूप दिवस झालं मी ॲड्रेस वगैरे घेऊन ठेवलेत आणि मला पाठवायचे आहेत, तर स्टिचच नाही केलं तर कसे पाठवू, कारण बाकीचं पण जे कस्टमरचे ब्लाउजेस हे आहेत ते पण करावं लागतंय, फक्त एवढंच काम नाही. तर बघू आधी मी वे वेगवेगळ्या कलरमध्ये ना स्कर्ट शिवून ठेवणार आहे आणि ज्याला जो कलर आवडेल का नाही त्याला तो डिलिव्हर करायचा असं माझं चाललं आहे. साईजनुसार कट करून ठेवायचे, म्हणजे कमरेच्या साईजनुसार कमर किती आहे त्यानुसार, आणि स्टिच करून पण ठेवायचे, म्हणजे मग डिलिव्हर करणं किंवा पार्सल पाठवणं थोडंसं सोपं जाईल त्यासाठी. म्हणून मग रात्रीच म्हटलं दोन्ही स्कर्ट कंप्लीट करू, जे इथले आहेत ना बिल्डिंगमधले त्यांच्या आधी देऊन टाकू, म्हणजे त्यांना कसं वाटतंय, त्यांचा काय फीडबॅक आहे त्याच्यावरती आपण पुढचं पाऊल उचलू असं माझं चाललं आहे. आणि हे पण घरी नाही, कारण ते आले आणि सेकंड शिफ्टला गेले, त्यामुळे मग जे कुरिअरसाठी पार्सलसाठी जे कागद लागतात का नाही पॅकिंगसाठी ते काय नाही आहेत, त्यामुळं मग म्हटलं उद्या आता, आणि उद्या तर ते आता फर्स्ट शिफ्टला जाणार आहेत, रात्री अकरा अकराला येणार, पुन्हा उद्या सहा वाजता जाणार, त्यामुळे ते तर सापडतच नाही. आणि मार्केटपासून खूप लांब आमची रूम असल्यामुळं मला खरं तर खूप जास्त तोटा होतोय. जर जवळच रूम असले ना तर मला सगळंच तिथल्या तिथं घेता आलं असतं, पण इकडून खूप प्रॉब्लेम होतोय. जर हे तर नसतील का नाही तर माझी सगळी कामं जिथंच्या तिथं अडकून राहतात. रिक्षाने जर जाऊ शकत नाही, रिक्षाने जायचं याचा खूपच खर्च आहे, चाळीस रुपये जातात, त्यापेक्षा मग ते ह्यांच्यासोबत गेलं की आपलं बरं असतं. म्हणून मग म्हटलं चला पटपट जे स्कर्टचं आपलं काम आहे ते तर आपण स्टिच करून घेऊ, पार्सल उद्या वगैरे पाठवू म्हटलं पोस्टाने. तर स्कर्ट शिवून झाला, तुम्हाला फिनिशिंग दाखवते. तर वरती अशा प्रकारे आपण बेल्ट लावतोय. जर उंची कमी असेल तर, उंची नसेल तर तिथं आपण फोल्डिंग देणार आहोत. आणि खालच्या साईडनं बघा व्यवस्थित आहे एकदम, घेर पण खूप मोठा आहे, अम्ब्रेला स्कर्ट आहे त्यामुळं घेरसुद्धा खूप मोठा आहे. आणि खूप गरमीमध्ये तर ना खूप हलकं वाटतं घातल्यानंतर ना, एकदम गरम वगैरे होत नाही याच्यामध्ये बिलकुल, कारण की खुला आहे स्कर्ट आणि कपडासुद्धा खूप छान आहे. आणि खालच्या साईडनं पिको दिलाय. आता कस्टमरच्या मनानं कुणाला जर डबल फोल्ड पाहिजे असेल तर त्यांना डबल फोल्ड मिळेल, ज्याला पिको पाहिजे त्याला पिको मिळेल. तर स्कर्ट शिवला, त्यानंतर मग म्हटलं रुद्रासाठी थोडेसे लाडू बनवावेत, कारण त्याला लागलंय पण, आणि तसं तर ना मी कधी मधी बनवतच असते त्याच्यासाठी, पण म्हटलं ह्यावेळेससुद्धा अजून बनवूयात कारण त्याला आवडतात. पण गोड खूप कमी बनवणार आहे मी, कारण तो खूप जास्त गोड खातोय आणि मग ना छोट्या छोट्या अशा ज्या घामोळ्या असतात ना तसल्या पण गरमीमुळे यायला लागलेत.
तर रव्याचे आणि गव्हाच्या पिठाचे मिक्स लाडू करते. गूळ टाकणार आहे ह्याच्यामध्ये, गूळ खिसायचा, वेलची पावडर टाकली. ड्रायफ्रूट्स मी तर वापरले नाहीत, कारण की आम्ही अजून डीमार्टला नाही गेलो तर नव्हते, तर म्हटलं तिकडून डीमार्टमधून आणल्यानंतर पुन्हा टाकू म्हणून ठेवले, नाही टाकले. आणि रुद्रला तसंही एवढे जास्त ड्रायफ्रूट्स आवडत नाही. तर बघा कसला मस्त असा रव्याचा लाडू तयार झाला आणि टेस्टी पण खूप लागतो. तर आधी जेवण वगैरे करून भांडी वगैरे सगळी धुतली होती, पण लाडू बनवल्याच्या नंतर पुन्हा राडा झाला. एवढा नव्हता झाला पण तरीही ती भांडी धुवूनच ठेवावं लागतात, नाहीतर ना कॉक्रोचचा इतका सुळसुळाट होतो नुसता, त्यामुळे किचन साफच ठेवावं लागतं कंटिन्यू. मग जे खराब झालेले भांडी तेवढेच पटकन धुवून काढले आणि मग रुद्राला दूध वगैरे द्यायचं, आथरून टाकायचं आणि मग थोडा वेळ झोपायचं. झोपल्यानंतर ते सेकंड शिफ्टला गेल्यामुळे साडे अकरापर्यंत येतात. पुन्हा दरवाजा उघडण्यासाठी जागं राहावं लागतं, त्यामुळे साडे अकरापर्यंत झोपूसुद्धा शकत नाही. आणि ते आल्याच्या नंतर पुन्हा झोप लागेपर्यंत अर्धा तास म्हणजे बारा तर झोपायलाच वाजतायत. हे असलंच रुटीन आहे. तर चला आता आजचा ब्लॉग असाच हॅप्पी हॅपीली एंड करते. कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा केलं नसेल तर. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि कटिंग टीचिंगच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चलो बाय.